माझ्या कवितेचं नाव आहे ताटवा. गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी, गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी, चिमणी पाखरे गात चालली ही सुंदर गाणी. गुलमोहराने केशरी शिंपण केले हे दारी, प्राजक्ताची फुले का पडती शेजारी. इवली इवली फुलपाखरे ती उडती क्षणोक्षणी, गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी. मधुमक्षी मध गोळा करण्या येती फुलांवरी, प्राशुनी मधुकण तृप्त होती जीवनी. चावट मेला भुंगा तो त्रास देई भारी, जाई जुई चमेली गाती का भूपाळी, गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी. मोगरीच्या कळ्या त्या हसती बांधावरी, मोठेसे ते पाणी गीत गात जाई. समीराची ती शीळ ऐकुनी धावत येई वनमाळी, गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी, गुलाबाच्या ताटव्याला घालीते मी पाणी. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.